नमस्कार. आज दोन दिवसा अगोदर जो पाऊस पडला होता त्यामध्ये गव्हाचं लोकांचं नुकसान झालं, हरभऱ्याचं नुकसान झालं. ऑनलाईन तक्रारी शेतकऱ्यांनी करून बघितल्या, परंतु त्या ऍक्सेप्ट व्हायला तयार नव्हत्या. ऑनलाईन तक्रारी त्याचा ओटीपी यायला तयार नाहीये. म्हणून एक अर्ज हा शेतकऱ्यांनी भरून द्यायचा आहे ऑफलाईन पद्धतीनं, पीक विमा कंपनीला द्यायचा आहे. त्यांनी जर तुमच्या तालुक्याच्या ऑफिसमध्ये नाही घेतला तर आमच्याशी संपर्क साधा, तालुका कृषी अधिकाऱ्याला द्या. पण हा ऑफलाईन अर्ज आहे. हा अर्ज तुम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये भेटेल तुम्हाला. तुम्ही त्या कमेंट बॉक्समधून हा अर्ज पीडीएफ काढून घेऊ शकता किंवा कोणाला लागला तर आमच्याकडून व्हॉट्सअप सुद्धा घेऊ शकता. ज्या ज्या ठिकाणी वाशिम जिल्ह्यामध्ये पाऊस पडलेला आहे त्या संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा अर्ज गेला पाहिजे, ही आपल्या सर्वांना आमची विनंती आहे. आपण शिकलेली सवरलेली जे फेसबुक व्हॉट्सअपवर आहोत त्यांनी सुद्धा ऑफलाईन अर्ज हा गावातल्या काही शेतकऱ्यापर्यंत जे वापरत नाहीत किंवा ज्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचू शकत नाही त्यांच्यापर्यंत सुद्धा हा अर्ज जाऊ देत. हे मराठीमध्ये अर्ज यात काही अडथळा नाहीये. तुमचा तालुका, गाव, महसूल मंडळ, तुमचं क्षेत्र, काय पीक आहे हे सर्व लिहायचंय आणि हा ऑफलाईन अर्जाची एक झेरॉक्स तुमच्याकडे असू देत आणि एक झेरॉक्स कार्यालयात द्या. पीक विमा कंपनीनं घ्यायला नाना गुन्हा केला तुमच्या तालुक्याच्या तर आम्हाला फोन लावा किंवा तालुका कृषी अधिकाऱ्याला द्या. दोन दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांना जिथं जिथं ज्याचं ज्याचं नुकसान झालं त्या सर्व शेतकऱ्यांनी अर्ज हे त्या ऑफिसला जाऊ द्या, ही तुम्हाला नम्रपणे विनंती करतो.